नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे विवाहित महिलेचा विनयभंग, कंपनी व्यवस्थापकावर गुन्हा. धमकी देत अश्लील भाषेत शिवीगाळ करून विवाहित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एका खाजगी कंपनीच्या व्यवस्थापकावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परमेश्वर साहेबराव शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. पीडितेच्या फिर्यादीनुसार ती मे दोन हजार पंचवीसमध्ये एका कंपनीत कार्यालयीन कर्मचारी म्हणून कार्यरत होती. जुलै सोळा रोजी आरोपीने मोबाईलवर I love you असा संदेश पाठवला. दुसऱ्या दिवशी कार्यालयात एकटी असताना तिचा हात धरून अश्लील वर्तन करत तिचा विनयभंग करण्यात आला. त्यानंतर आरोपीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याने पीडितेने ऑक्टोबरमध्ये नोकरी सोडली. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आरोपीने फोन करून अश्लील भाषेत शिवीगाळ व धमकी दिल्याने पीडितेने वडिलांसह पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अंकुश बोराटे हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.